जेजुरी खंडोबा मंदिर महाद्वार मार्गावरील खड्ड्यात वृक्ष लावून केला जाहीर निषेध. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. खंडोबाची जेजुरी की खड्ड्याची जेजुरी, केला सवाल. महाराष्ट्राचे कुलदैवत तीर्थक्षेत्र जेजुरीच्या खंडोबा मंदिराच्या नंदी चौक महाद्वार रस्त्यावर भला मोठा खड्डा पडलेला निदर्शनात येऊनही बुजवला न गेल्याने संतप्त वंदे मातरम संघटना कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेत गांधीगिरी स्टाईलने खड्ड्यात वृक्ष लावून पालिका प्रशासनाच्या जाहीर निषेध केला आहे. वास्तविकता जेजुरी खंडोबा मंदिर लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असून दररोज भाविक भक्त विविध जिल्ह्यातून नव्हे तर देश विदेशातून भाविक पर्यटक येत असतात. मंदिराच्या प्रमुख रस्त्यावर घाणीचे साम्राज्य तर असतेच, पण पावसाचे पाणी साचून मोठा खड्डा पडला होता. त्यातच ये जा करणाऱ्या गाड्या तसेच भाविक खड्डा चुकवत जात असतात, तर काही तर त्या खड्ड्यातच पडत असतात. ही गोष्ट संघटनेच्या निदर्शनात येताच गांधीगिरी पद्धतीने वृक्ष लावत आणि भंडारा उधळत वंदे मातरम संघटना जिल्हाध्यक्ष झहीर मुलानी, रसिक जोशी, विक्रम माळवदकर, श्रीकांत पवार, अनिकेत हरपले, प्रवीण आवळे, ग्रामस्थ सागर दरेकर, यशवंत दोडके यांनी पालिका प्रशासनाच्या मनमानी आणि बोगस कारभाराविरोधात घोषणा देत खंडोबाची जेजुरी का खड्ड्याची जेजुरी असा सवाल केला आहे. खंडोबा देवाचा नंदी चौक परिसर नेहमीच अस्वच्छ अवस्थेत आढळून येतो. पालिका प्रशासनाचे ठेकेदार, कामगारांवर नसलेले नियंत्रण आणि दुर्लक्ष यामुळे भाविक भक्तांचे हाल होत आहेत. संपूर्ण राज्यातून येणाऱ्या भाविकांना घाणीत तर कधी खड्ड्यात पाय घालून देवदर्शनाला जावे लागत आहे. हा प्रत्यक्ष जेजुरीकरांचा खेळ खंडोबात सुरू आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी जेजुरी प्रतिनिधी संदीप रोमन. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.